नित्य पाठाच्या बेचाळीस ओव्या. ओम नमो जे शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंबदाता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धा आनंद विलासा, माया चक्रचाळका विनाशा, अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, मनोजदमना मनमोहना, कर्ममोचका विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्ती मुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्न दारुण न बाधती कालत्रयी. नाना संकेते अथवा हास्य करुण, भलत्या मिशे घडो शिवस्मरण, न कळता परिस लोहा लागून, झगडता सुवर्ण करीतशे. न कळत प्राशिता अमृत, अमर काया होय यथार्थ, औषध नेनता भक्षित, परिरोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा, निजन तारक आत्मा रामा, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नामा अनामा अतिता, हिमाचल सुता मनरंजना, स्कंदजनका शप्रिदोष ध्वना, ब्रह्मानंदा भाल्लोचना, भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा अघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, धराधरेंद्र मानस सरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडशी निर्धारी, तव अपार गुणांशी परोपरी, सर्वदा वर्णिती अमनाय. न कळे तुझे आधी मध्या वसावन, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रगटशी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्तांचे मानस, तेथीची प्रगटी प्रगटशी जगन्निवास, सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालिशी. सदाशिव ही अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, तो परमपावन संसारी, होऊनी तारी इतरांते. बहुशास्त्रवक्ते नर, प्रायश्चित्तांचे करीती विचार, परी शिवनाम एक पवित्र, सर्व प्रायश्चित्ता आगळे. नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोषव्रत आचरत, त्याशी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना, महापाप द्रुम निक्रंतना, मदमत्सर कान्न दहना, निरंजना भवहारका. हिमाद्रिजा माता गंगाधरा, सुहास्यवदना कर्पूरगौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा, त्रिदोषमना त्रिभुवनेशा. नीलग्रीवा अहिभूषणा, नंदीवाहना अंधकमर्दना, दक्ष प्रजापती मखभंजना, दानवदमना दयानिधे. जय जय श्री किशोर चंद्रशेखरा, उर उर्वी धरेंद्र नंदी निवारा, त्रिपुर मर्दना कैलास विहारा. तुझ्या लीला विचित्र, कोटी भानुतेजा अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, समाधी प्रिया भूतादिनाथा, मूर्ता मूर्ता त्रिमूर्ते. परमानंदा परमपवित्रा, परात्परा पंचदश नेत्रा, पशुपते पया फेनगात्रा, म परममंगला परब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती, तू वंदे भोळा चक्रवर्ती, शिवयोगी रूपे भद्रायू प्रती, आघादनीती कथिलीस. जय जय भस्मधुलितांगा, योगी ध्येया भक्तभवभंगा, सकल आराध्यलिंगा, नेई वेगी तुझपाशी. जेथे नाही शिवाचे नाम, तो धिक ग्राम धिक आश्रम, धिक ग्रह पर पुर उत्तम, आणि दान धर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार, तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्याशी शिवशिव छंद निरंतर, त्याही जिंकले कलिकाळा.
जयाची शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणी यांचे चित्त विषयी गुंते अहोरात तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैचे. कामगज विदारक पंचाना क्रोधजल प्रभंजना लोभांधकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा मत्सर विपिन क्रशाना दंभनग भेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमागमवंद्या दिनोद्धारा रुंडमालांकित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा शिवलीलामृत पठन किंवा श्रवण करीती पै. सूत सांगे शौनकाद्रिका प्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करीती यांच्या पुण्यासी नाही गणती त्रिजगती धन्यते. जे करीती रुद्राक्ष धारण त्यांसी वंदिती शक्र दुर्हीन केवळ तयांचे घेता दर्शन तरती जन तत्काळ. ब्राह्मणादी चार वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बाल वृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अनुमात्र ते अत्यंत जाणावे अपवित्र लेईले नाना वस्त्रालंकार ती तरी ते केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयांचे. शिवशिव म्हणता वाचे मूळ न राहे पापांचे ऐसे महात्मे शंकराचे निगमागम वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव ज्याशी वंदिती कमलोद्भव गजशैंद्र माधव आणि नारदादी योगींद्र तो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदया भज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदादी कंद विश्वंभर दयाब्धी. जो पंचमुख दशनयन भार्गव वरद भक्त जीवन अघोर भस्मासुर मर्दन भेदातीत भूतपती तो तू स्वजन भद्रकारका संकटी रक्षिशी भोळे भाविका ऐसी कीर्ती आलोरिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागून शरण रिघालो असे मी दीन तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभ भवंतु.